News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
अश्रुधुराचा वापर करून पोलिसांनी आंदोलकांमध्ये झालेल्या संघर्षानंतर पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या आंदोलकांवर लाठीचार्ज आणि अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडून आंदोलकांना पळवले. आंदोलन एकमेकांच्या छातीवर पडले. काही जणांना इजा झाली. 5 आंदोलक जखमी झालेत. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानापूर येथील प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याच्या मागणीसाठी पांढरी खानापूर येथील बौद्ध बांधवांचे गुरुवारी 7 मार्चपासून अमरावती विभागीय आयुक्त कार्यालय येथे आंदोलन सुरू होते. सोमवारी आंदोलनाच्या पाचव्या दिवशी सकाळपासून आंदोलक संतप्त होते. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर घोषणाबाजी सुरू केली होती. सायंकाळी 5 वाजता या आंदोलनाला हिंसक वळू लागले. दिवसभर आंदोलकांच्या शिष्टमंडळांसोबत बैठक केल्यानंतर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिलेलं पत्र अमान्य करत जमावानं तर पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज करत अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या आणि पाण्याचा मारा केला, तरी आंदोलनकर्ते थांबले नाही. पोलीस जखमी झाल्याची माहिती आहे. पांढरी खानापूर गावच्या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावे या मागणीसाठी पांढरी खानापूर येथील सर्व बौद्ध बांधवांनी गावातून 9 मार्च रोजी मोर्चा काढून 7 मार्च रोजी विभागीय आयुक्त कार्यालय गाठलं. आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. त्यासाठी विभागीय आयुक्तांनी 3 दिवसांचा अवधी मागितला होता. त्यामुळे सर्व आंदोलकांनी तेथेच ठिय्या आंदोलन सुरू केले. नंतर 6 मार्च रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जैसे थे आदेश पारित केला. दिनांक 8 मार्च जिल्हाधिकारी यांच्याकडून पांढरी खानापूर ग्रामवासियांना सदर आंदोलन मागे घेण्याबाबत पत्र देण्यात आले आणि 9 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली. त्याच पालकमंत्र्यांनी तोडगा काढण्याबाबत निर्देश दिले. सोमवारी 11 मार्च रोजी पुन्हा आंदोलकांच्या शिष्टमंडळाचे दुपारी 3 वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शिष्टमंडळाला आवाहन करण्यात आले होते की मंगळवारी पांढरी खानापूर गावात ग्रामस्थांची संयुक्त बैठक घेतली जाईल. बैठकीला दोन्ही पक्ष उपस्थित राहतील. दोन्ही गटाचे आपसात सामनांचे व्हावे यासाठी प्रशासनानं प्रयत्न सुरू होते. पत्रही शिष्टमंडळाला देण्यात आले होते. हे प्रकरण शांततेत मार्गी लावण्याची भूमिका प्रशासनाची आहे, असे जिल्हाधिकारी स्वरूप कटियार यांनी सांगितले. आंदोलकांनी घेतलेली भूमिका ॲडव्होकेट सुनील गजभिये यांनी समाजाचा आमदार खासदार सुशिक्षित असावा, त्याला आर्टिकलचं महत्त्व कळलं पाहिजे, सभागृहात जाऊन त्याला आर्टिकलची माहिती असली पाहिजे. अडाणी आणि समाजाला घातक आणि समाजाची दिशाभूल करणारा आमदार खासदार नसावा. समाज बौद्ध समाजाचे आंदोलन यांच्याकडे पांढरी खानापूर निघालेल्या लॉंग मार्चमध्ये साधे आमदार खासदार यांनी वळून सुद्धा पाहिलं नाही. त्यामुळे या आमदार खासदारांना आंबेडकरी जनता माफ करणार नाही. येणाऱ्या लोकसभेसाठी प्रत्येक बौद्ध बांधवांनी येणाऱ्या लोकसभेसाठी बहिष्कार टाकावा, असं सुनील ॲडव्होकेट गजभिये यांनी जनतेला आवाहन केलं आहे. News Maharashtra K9, आवाज जनतेचा, जिल्हा विशेष प्रतिनिधी हरिदास खडे, खानापूर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.